यवतमाळातील घाटंजीमध्ये आग लागून कपड्याचं दुकान जळून खाक झाल्याची घटना समोर आली आहे. घाटंजी शहरातील मुख्य रस्त्यावर असलेल्या राम फटाका सेंटर परिसरातील बिल्डिंगला ही आग लागली. या आगीत एवन फॅशन सेलचे दुकान जळून खाक झाले. ही घटना सकाळी साडेआठ वाजताच्या सुमारास घडली. एवन फॅशन सेलच्या बाजूला असलेल्या ज्योती बूट हाऊस या दुकानाला आगीची झळ बसली. या बिल्डिंगमध्ये असलेले तनुश्री मेन्सवेअर, अदिती अनघा बँक आगीपासून थोडक्यात बचावली. एवन फॅशन सेलच्या दुकानातून धूर निघत असल्याचं लक्षात येताच शहरातील सुज्ञ नागरिकांनी याबाबतची सूचना घाटंजी नगर परिषद आणि पोलीस स्टेशनला दिली. घटनेचं गांभीर्य पाहून नगर परिषदेचे अग्निशमन दल घटनास्थळावर पोहोचून आगीवर नियंत्रण आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले. याचवेळी यवतमाळ येथून अग्निशमन दल घाटंजीत दाखल झाले. घाटंजी नगर परिषदेचे अग्निशमन दल व यवतमाळ नगर परिषदेच्या अग्निशमन दलाने संयुक्त कारवाई करीत आगीवर नियंत्रण मिळविलं. त्यामुळे पुढील अनर्थ टळला. आग लागल्याचं कळताच विद्युत वितरणचे कर्मचारी घटनास्थळावर दाखल झाले आणि आग नेमकी कशामुळे लागली याबाबतची पाहणी सुरू केली. शहरातील सुज्ञ नागरिकांच्या सतर्कतेमुळे आणि घाटंजी नगर परिषद व पोलीस विभागाने वेळीच दखल घेतल्यामुळे मोठा अनर्थ टळला. Dinesh Gavtre, Gtv news Marathi.